नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक चार क्विंटलची जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी कमीत कमी बावीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल जाते पांढरी कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्र दोन हजार रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे छप्पन्न, सरसंद्र चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेवीसशे अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे पंचवीस, सरसंद्र सहा हजार पाचशे तेरा, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे अठरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे ऐंशी, सरसंद्र सहा हजार पाचशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चौसष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तेरा क्विंटल कमीत कमी सात हजार शंभर, सरसंद्र सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक रुपये क्विंटल जात नंबर एक. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकोणऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सात हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एक हजार अडतीस क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे एक, सरसंद्र चार हजार दोनशे चौतीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.